नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी ज येथील पुलावरून वाहून गेलेल्या युवकाचे प्रेत अखेर मिळाले. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी ज येथील पुलावरून वाहून गेलेल्या युवकाचे प्रेत आज मंगळवारी सकाळी 8 वाजता बबलाद केटीवेअर बंधाऱ्यात मिळाले. अक्कलकोट तालुक्यातील बबलाद येथील 27 वर्षीय युवक रेवणसिद्ध बिराजदार हा अंदेवाडी ज येथील पुलावरून मोटारसायकलवरून दुधनीकडे रविवारी सकाळी 10 वाजता निघाला होता. पण अंदेवाडी ज येथील पुलावरून पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने मोटारसायकलसह तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. 2 दिवसांपासून त्या बेपत्ता तरुणाचा शोध महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाद्वारे सुरू होता. त्या तरुणाच्या शोधासाठी NDRFच्या जवानांना बोलावण्यात आले होते. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अंदेवाडी ज येथील पुलाची पाहणी करून बेपत्ता तरुण रेवणसिद्ध बिराजदार यांच्या शोधासाठी प्रशासनास सूचना केल्या होत्या. अखेर त्या तरुणाचे प्रेत प्रशासनाच्या सजगतेमुळे व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे बबलाद केटीवेअर येथे मिळाले. बबलाद केटीवेअर येथे बांधलेल्या जाळीमुळे प्रेत त्यात अडकल्याने मंगळवारी सकाळी 8 वाजता मिळाले. दरम्यान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी स्वतः शोध मोहिमेच्या बोटीमधून पाण्यात जाऊन या शोध कार्यात भाग घेतला होता. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनीही अंदेवाडी ज येथील पुलास भेट देऊन या घटनेची माहिती घेतली होती.